कर्जफेडीसाठी चोऱ्या करणाऱ्या आंतरराज्य टोळीला गुन्हे शाखेच्या पथकानं अटक करून तिघांकडून 9,44,000चा मुद्देमाल जप्त केला.
अंगावर झालेलं कर्ज झटपट फेडण्यासाठी दुकानं फोडून चोऱ्या करणाऱ्या राजस्थानच्या तिघा मित्रांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. तिघांकडून 9,44,202 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. 17 जानेवारी रोजी कुंभारवेस आणि मार्केट यार्ड येथील तीन दुकानांचं शटर तोडून काजू, बदाम, इलायची, पिस्ता, काळी मिरी आणि रोख रकमेची चोरी झाली होती. चोरीचा तपास करताना गुन्हे शाखेच्या पोलिसांना तिथे संशयित कर्णिक नगरजवळील रोडवर थांबल्याची माहिती मिळाली. पथकानं जाऊन पाहणी केली असता तिथं नंबर प्लेट नसलेली कार आढळून आली. आतमध्ये पाहणी केली असता AP 09 BJ 0858 क्रमांकाचे दोन नंबर प्लेट, दोन लोखंडी पार, दोन बॅटऱ्या आढळून आल्या. तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी तीन ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली. माणिकचंद बुधारामजी कुमावत, वय 35, राहणार बिरोल, तालुका जैतारण, जिल्हा पाली, राज्य राजस्थान. भुंडाराम उर्फ बाबू कर्णारामजी कुमावत, वय 41, राहणार जैतारण, तालुका जैतारण, जिल्हा पाली. गणपत बगदारामजी कुमावत, वय 38, राहणार बांजाकुडी, तालुका जैतारण, जिल्हा पाली, सध्या राहणार इद्रेशाम गौतम स्कूलच्या पाठीमागे, तालुका पट्टणचूर, जिल्हा संगारेड्डी, राज्य तेलंगणा यांना अटक करण्यात आली.